नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय या कार्यक्रमाअंतर्गत आपण गावागावामध्ये जाऊन लोकांची मतं जाणून घेतोय. लोकसभा निवडणूक येऊ घातलेली आहे आणि या लोकसभा निवडणुकीला अनुसरून राजकारणी लोक गावागावात फिरून आश्वासनं देत आहेत. आता आपण आहोत Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये. जुन्नर तालुका हा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा तालुका असून या तालुक्यातील लोकांची नक्की मतं काय आहेत, शेतकऱ्यांची मतं काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आता जे सरकार आहे, जी सरकारची धोरणं आहेत, त्या धोरणांबद्दल काय वाटतं तुम्हाला? जी सरकारची धोरणं आहेत,
विषय काय चाललाय?
शेतकरी जे आहेत ते सरकारच्या धोरणावर खुश आहेत का?
सरकार बदली झालं पाहिजे.
का बदली झालं पाहिजे?
काय सगळे शेतकऱ्यांचे लय आले,
काय हालत झाली नक्की?
काहीच नाही, भाव नाही, बाजार नाही, मालाला काय नाही.
पण काही लोक अशी म्हणतात, राजकारणी लोक, सरकारच्या योजना चांगल्या आहेत.
अं, नाही, आम्हाला तर शेतकऱ्यांना नाही पटत बुवा.
मग आता shivajiraoadhalraopatil सरकारच्या बाजूने उभे राहतील, अमोल कोल्हे त्यांच्या विरोधात आहे, शरद पवारांकडून आहेत,
कोणी असू त्याच्या काय नाही, जो काम करेल त्याच्या बाजूने आम्ही. काम करणार चांगलं पाहिजे.
जे काम करेल त्याच्या बाजूने. बाबा काय सांगाल शेतकरी म्हणून?
आज शेतकऱ्यांना फार सध्या म्हणजे फार म्हणजे तळबुड बसलाय. काय शेतीमालाला बाजार नाही, काय नाही. शेतकरी फार आत्महत्या करताना अशी वेळ आलेली आहे सध्या.
मोदी सरकारच्या जाहिराती पाहता का टीव्हीवर तुम्ही?
खर्च वाढत चालले,
हा, खर्च वाढत चालले.
पण मोदी सरकार जाहिराती पाहता का टीव्हीवर तुम्ही?
जाहिराती पाहतोय ना,
जाहिरात पाहतोच.
काय सांगाल त्या जाहिराती?
सगळा सगळा मीडिया, सगळ्या मीडियावर तेच दिसत आहे, बाकी काही दिसतच नाही.
मग त्या योजना तुम्हाला
मीडिया म्हणजे योजना नाहीये,
मीडिया म्हणजे योजना नाहीत.
नाही.
काय सांगाल तुम्ही? काय सांगाल बाबा, कसे आहे शेतकरी? शेतकरी खुश आहे का?
शेतकरी सध्या फार गोट्यात आहे.
हा,
कुठल्याच याला मार्केट मार्केट नाही. लाईट बिल वाढवलेत, सगळं पानपट्टी वाढवली, खत औषधं वाढवल्यात, बी बियाणे वाढले सगळं. आणि मार्केट बघावं तर शंभर रुपये दोनशे रुपये, त्याच्यामध्ये काय परवडणार आहे आम्हाला?
पण ते
काही सरकार असून काही उपयोग नाही.
दोन हजार रुपये भेटतात ना शेतकऱ्याला,
काय ते दोन हजार भेटू, इकडे सहा हजार रुपये व्याज भरावं लागत सोसायटीला. पहिली याचा सोसायटी माफ होती व्याज,
मग आता कधीपासून सुरू आहे?
आता तर चालू झाले ना, दो- जसं दोन हजार चालू झाले, इकडे सहा हजार चालू झाले व्याजाला. काय उपयोग झाला त्याचा? दोन हजार इकडे देऊन इकडे सहा हजार रुपये वसूल करतात.
मग मोदी सरकारला काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचे मोदी सरकारला? धड अनुदान नाही, धड काही नीट अं, आरक्षण नाही. शेतकऱ्यांचं क- मराठ्यांचं काय ब- अव- अवघड परिस्थिती करून ठेवली सगळी.
दहा टक्के आरक्षण दिले.
काय नाही, दहा टक्क्यांनी काय होणार आहे? हे मोठं ज्यांनाच मिळणार आहे, गरिबांना काय मिळत नाही.
आपण पाहताय मराठा आरक्षण जे आहे ते आरक्षण सरकारने दिलं नाही, आरक्षणामध्ये फसवणूक केली आहे, अशा पद्धतीचा सूर येतोय. तुम्ही काय सांगाल, जे सरकार आहे त्या सरकारच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
नाही, अजिबात नाही.
का नाही?
काय आम्हाला उपयोगच नाही त्याचा तर काही.
आता अमोल कोल्हे खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
पाच वर्षात त्यांनी आमच्या गावात किती वेळा आले एवढं सिद्ध करून दाखवा.
पण आता ते तर सरकारच्या विरोधात अं, भूमिका मांडतात.
आम्ही सगळ्यांच्याच विरोधात आहे. उलट अं, तुम्ही असं न्यूज करून गावोगावी जाऊन सांगा, काळे झेंडीच लावायला सांगायला पाहिजे सगळ्यांना.
सगळ्यांना काळे झेंडे.
हो, सगळ्या गावात काळे झेंडीच लागली पाहिजे.
म्हणजे आता त्यांच्या विरोधी उमेदवार असेल तरी त्याला विरोध.
तरी अं, हे काळे झेंडीच, हे इलेक्शनच नको, काहीच नको.
हा शेतकऱ्याची संतप्त प्रतिक्रिया आहे.
जो निवडून जातोय त्याचाच फायदा आहे.
जो निवडून जातोय तो शेतकऱ्यांसाठी काही करत नाही, आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार, काळे झेंडे दाखवणार, अशाच प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल तुम्ही?
जर भारत अखंड ठेवायचा असेल तर जे आरक्षण आहे सगळ्यांचं बंद करून टाका, समान नागरी कायदा चालू करावा.
फार एक नंबर,
समान नागरी कायदा,
हा ते
एक नंबर,
कोणाला आरक्षण नको, जे आरक्षण आहे तेही बंद करून टाका, कोणालाच आरक्षण नको.
कोणच नाही पाहिजे.
समान नागरी कायदा केला तर अखंड भारत राहील,
बरोबर आहे, बरोबर आहे, फार एक नंबर.
पण
नाहीतर समाजामध्ये त्याला आरक्षण जर दुसऱ्या समाजात वितुष्ट होतात, वाद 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 वादविवाद होतात.
परंतु आरक्षण जे आहे आरक्षणच काढून टाका असं म्हणतात, परंतु नोकऱ्या ठेवल्यात का सरकारने? नोकऱ्या आहेत का?
नोकऱ्या कुठे कोणाला काय नोकऱ्या कोणाला भेट भेटायच्या तेव्हा?
मग आरक्षणाचा फायदा होईल का नोकऱ्या नसल्यावर?
आरक्षण एक आरक्षण का आता हे जे मंत्री मंत्री बिंत्री हे ब- याच्यामध्ये भाजपमध्ये गेल्यात, हा यांना जर लगेच लगेच यांना मग खुर्ची भेटती तर मग यांना हे आरक्षण द्यायला अडचण काय?
आम्हाला विचारल्याशिवाय जायचं नसेल तरच उभं राहायचं.
हा आम्हाला जायचं, हा?
आम्हाला विचारल्याशिवाय दुसरीकडे जायचंच नाही.
आम्हाला इथे हे लोकांच्या जीवावर निवडून जातात.
कसे काय जाता तुम्ही?
कसं काय जाता तुम्ही?
कोणाला विचारून गेले?
आपण पाहताय शेतकरी जे आहेत ते काही समाधानी दिसत नाही. अजितदादा पवार आहे त्यांनी आव्हान दिले अमोल कोल्हेंना पाडणारच.
आम्हाला कोणाच्याच बद्दल नाही बोलायचं, फक्त कोण विचारल्याशिवाय कुठेच जायचं नाही कोणी.
नाही पण का नाही नाही पण तुमचे खासदार,
मतदाराला काही किंमतच नाही, शून्य मतदार शून्य आहे.
तुमचे जे आमदार आहेत अतुल बेनके, ते अजित पवारांबरोबर गेले, त्याच्यावर नाराज आहेत का तुम्ही?
ते त्यांच्या बरोबर त्यांची मर्जी, आम्ही आमच्या मर्जीनं चालणार.
तुम्ही सांगताय विचारल्याशिवाय जायचं नाही,
कोणी जो येतील पुढे त्यांनी नाही जायचं, असं मंजूर असेल तरच त्यांनी उभं राहायचं, त्यांनाच मतदान करणार आम्ही.
बरोबर साहेब. त्यांना त्यांना जर खुर्च्या लागत तर खुर्च्या आम्हाला पण लागत आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही सुद्धा फॉर्म भरू शकतो.
भरणार आहे का तुम्ही फॉर्म?
हा भरणार आम्ही, पण आम्ही जनता फॉर्म भरणार.
पण मतदान होईल का?
नाही झालं तर नाही झालं, पण आम्ही फॉर्म भरणारच.
खासदार शिवाजी आढळराव पंधरा वर्ष खासदार होते आणि अमोल कोल्हे पाच वर्ष खासदार आहेत, दोघांमध्ये काय फरक आहे?
दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
काय फरक आहे?
बघा ना आता, मग आम्हाला दिसतोय तो सांगितलं तुम्हाला.
आपण नक्की काय काय जाणवलं?
अहो, पाच वर्षामध्ये या माणसाला तीन वेळा संसद रत्न भेटलं, बरोबर? शेतकऱ्यांचा आवाज त्या माणसाने पाच वर्षात किती वेळा उ- उठवला, तसं आढळरावांनी किती वेळा उठवला.
पण ते पंधरा वर्ष गावागावात येत होते असे म्हणणं आहे.
गावात येऊन काय करता? नुसतं गावात येऊन काय करता?
तुम्ही अमोल कोल्हेंच्या कामावर खुश आहात?
शंभर टक्के. जर
काय सांगाल, अमोल कोल्हे यांचं जे काम आहे ते कसं होतं?
ते आपण ते राजकीय क्षेत्रात नाही.
परंतु त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, चांगल्या पद्धतीने मांडले त्यांनी.
त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले तर कसा प्रतिसाद असू शकतो?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
म्हणजे आढळराव पाटील राष्ट्रवादीत येणार आहेत. अं, अतुल बेनके आणि शिवाजी आढळराव जर एकाच बाजूने असतील, एकाच बाजूने प्रचार करणार असतील तर चित्र वेगळं असेल ना?
एकाच बाजूने कसे कसे करतील?
एकाच बाजूने कशी उभी राहते?
अतुल बेनके राष्ट्र अजितदादांच्या राष्ट्रवादी बरोबर आहेत आणि शिवाजी आढळराव पण त्यांच्या बरोबर जाण्याच्या तयारीत आहेत.
अजित अजितदादाला विरोधच आहे ना, अजितदादांना विरोधच आहे ना.
परंतु अतुल बेनके त्यांच्या बरोबर असल्यावर फरक पडेल ना?
कसं पण राहतील.
जरी असेल तरी पण आहे ना, पवार पवार साहेब म्हणून लोक, शरद पवार साहेब म्हणून लोक ते तिकडे पाहणार ना.
आज शरद पवार गटाक आहेत ना अमोल बेनके. ज्या बाजूने शरद पवार साहेब असतील त्या बाजूने लोक असतील.
वयस्कर शेतकरी आपल्या बरोबर. बाबा, पंतप्रधान कोण आहे?
शरद पवार.
शरद पवार. मोदी पंतप्रधान.
तो काय झालाय बाळा, अगोदर तो कोण पुढारी?
हा ना, म्हणजे शरद पवारांचे का तुम्ही?
मग
आता अजितदादांनी शरद पवारांना सोडले,
सोडलं तर सोडून काय फरक होत?
मग आता फरक पडेल ना शरद पवारांना?
काय जा
मतदान होईल का त्यांना?
आणि मग आम्ही काय करू?
कसं काय? हा ना. अतुल बेनके माहिती आहे का? आमदार अतुल बेनके माहिती आहे का तुम्हाला?
हाय
आता बेनके साहेब पण पवार साहेबांना सोडून गेलेत.
बेनके बी
हा, ते अजितदादा बरोबर गेलेत.
दिसाय पुरता गेलाय तो.
हा काय, मग ते अमोल कोल्हेचं काम करतील का बेनके?
करावंच लागल.
आणि अमोल कोल्हेला मतदान होईल का?
होणार.
कशामुळे होईल?
अहो त्याची कलाच एवढी आहे, त्याने आम्हाला दिलंय तेवढं,
त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव असल्यावर
तरी पडणार शिवाजीराव.
कसं काय?
मग शिवाजीरावनं काय केलं इथं?
पंधरा वर्ष कामं केली ना त्यांनी मागे.
काय कामं केली?
लोक तर म्हणतात कामं केली.
काय दाखवा ना तुम्ही असं.
आता आपण पाहू शकता हे शेतकरी जे आहेत ते शरद पवारांचे समर्थन करतायत आणि सर्वसामान्य शेतकरी शरद पवारांच्याच बाजूने झुकलेले आपल्याला दिसत आहेत. काय सांगाल, काय सांगाल तुम्ही? बाबा म्हणतात शरद पवारांचं काम चांगले आहे.
चांगलं आहे ना.
मग आता जे जुन्नर तालुका आहे, जुन्नरचं जे शेतकरी ते पवारांच्या मागे उभे राहतील का?
हो नक्कीच.
शिवसेना जी आहे, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, तर त्या शिवसेनेचं कसं वारा असेल?
इकडं काय एवढं नाही, मुंबईमध्ये काय असेल ते आपल्याला काय माहिती
नाही, पण इकडं शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत बाळासाहेब दांगट.
नाही, एवढं नाही सांगता.
जागा कशी भेटेल हिच्या वहिनी तर त्याचे विभागणी होणार ना. आता इथे राष्ट्रवादीला जागा आहे.
हा, मग राष्ट्रवादीला जागा आहे, आढळराव पाटील राष्ट्रवादीतून लढणार आहेत.
नाही, त्यांनी पक्ष बदलला फक्त कायसाठी? इलेक्शनसाठी, स्वतःसाठी फक्त. त्यांनी पक्ष जो बदललाय ना त्याच्यासाठी त्याला फक्त उमेदवारी पाहिजे.
आणि त्यांना उमेदवारी भेटल्या, लोक राहतील ना मागे त्यांच्या.
नाही राहणार.
जी शिवसेना आहे ती मागे राह-
त्याच्यासाठी तो पद का भरली तो पक्ष, त्याच्यासाठी भरली ते.
काय म्हणताय शिवसेनेचं काय भूमिका?
कशी राहील आता? त्यांनी पक्ष बदललाय म्हणलं तो दोन तत्व होता ना तो.
पवारगड जिकडं तिकीट तिकडं मी, या तत्वावर तो.
नाही, ते धनुष्यबाणा बरोबर आहे.
शिंदे काय होते, शिंद्यांनी नाही तिकीट दिलं तर मग पवार आले आजी दादा स्वतःसाठीच हे चाललंय.
पण दुसरा विषय असा आहे, अजितदादांनी आव्हान दिले अमोल कोल्हेंना, निवडूनच कसा येतो पाहतो.
आम- नाही, अमोल दादांचं काम आहे बुवा. जनतेपर्यंत पोहोचलेला माणूस आहे.
अजितदादांनी जे आव्हान दिलंय त्याला जुन्नरकर प्रत्युत्तर देतील का?
शंभर टक्के.
कसं देतील प्रत्युत्तर?
चांगल्याच मार्गाने देणार, मतदानातूनच प्रत्युत्तर भेटणार.
मतदानातून.
अहो, ज्या आम्हाला कधी काही भेटलं नव्हतं तेवढं त्यांनी इथं दिलंय आम्हाला.
हा.
काय सांगाल, अजितदादांनी आव्हान दिले, कोल्हे कसे कसेच निवडून येत आहे पाहतो.
यांनी पण
अहो, कोल्हे लय वेळा निवडून येणार आहे आणि त्यांनी या पंचक्रोशीत मतदारसंघात सगळी कामं केलेली आहेत चांगली.
पण आंबेगाव मध्ये नाराजी त्यांच्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये नाराजी
हा,
स्थानिक आले दोन्ही, स्थानिक मध्ये आलं ना, स्थानिक मध्ये येते.
असं नाही, ते कोण स्थानिक आहेत, स्थानिकवर चाललंय ते. हा,
पण अजितदादा पवार, दिलीप वळसे पाटील हे सगळे अमोल कोल्हेंच्या विरोधात आहेत ना?
हा, असू द्या ना, असू द्या, पण इकडे दादा
कोण भ्रष्ट आहेत?
नेते आहेत विरोधात, पण मतदार नाही ना विरोधात. नेते कसं त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार राजकारण केले महाराष्ट्रात त्यांनी.
मतदार दादा
जनता विरोधात नाही, त्यांच्या विरोधात जनता नाही,
त्यांनी त्यांची संधी साधून घेतली.
जनता पाठीशी आहे त्यांच्या,
जनता पाठीशी याच्या अमोलच्या, अमोल कोल्हेंच्या.
कोणाच्या पाठीशी?
त्यांना लपवायचा त्यांचा प्रश्न म्हणून.
भ्रष्टाचार लपवण्यासाठी सगळे सारखे एकत्र झाले.
मतदारांना एवढाच राग आहे का त्यांनी इकडे तिकडे उड्या टाकल्याच नाही एवढ्या वर्षभरात, ते त्यांच्या सोयीनुसार टाकल्या, त्यांच्या फायद्यासाठी काय त्यांचं काय लपवण्यासाठी.
स्वार्थासाठी, स्वार्थासाठी म्हणे या उड्या सगळ्या स्वार्थासाठीच चालल्यात इकडे तिकडे इकडे तिकडे.
मतदार नाही हल्ला ना, मतदाराला काय करायचे ते आपलं
तुम्हाला तुमचे घोटाळे झाकण्यासाठी तुम्ही सगळे केले,
त्यांना जनतेचं घेणं देणं काहीच नाही.
ठरलेलं तेवढंच करणार.
तुमचे घोटाळे झाकण्यासाठी केले सगळे, बाकीचं काय ते
काय घोटाळा केलं?
काय नाही काय पहा तुम्ही
काय घोटाळे केले मग आता? अहो नाही रे,
अहो पंतप्रधानांनी सांगितलं ना पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा.
विरोधकांना ईडी आणि <laughs> नाही नाही मला एक सांगा तुम्ही,
हे नाही घोटाळे कोणी सांगितले?
आम्हाला का सोड
कोणी कोणी घोटाळा नाही केला?
घोटाळे कोणी?
कोणी घोटाळा केलाय?
नाही नाही विरोधकांनी
विरोधकांनी आता जे पळायचं आम्हाला म्हाताऱ्यांना सोडून ते.
हा, म्हणजे तुमचं अजित पवार म्हणायचं का तुम्हाला?
हा,
अजित पवार म्हणायचे.
अहो स्वतः पंतप्रधान म्हणतात घोटाळा केला म्हणून आम्ही म्हणतोय.
अजित पवारांनी कुठं साबण लावलं?
आम्ही कोणाला बघायला आहे का? का आमच्या का फायले का?
आम्हाला माहित नव्हतं. पंतप्रधान मोदींनी ज्या का भाषणात सांगितलं ना का पंच्याहत्तर हजाराचा घोटाळा केला ह्या राष्ट्रवादीने, आणि ह्या घोटाळ्याचे ज्यावेळेस पंतप्रधान म्हटले ना त्याच्यानंतर महिनाभरात हे सगळी मंडळी तिकडे गेली राष्ट्रवादीत.
त्यांनी सांगितलं तेच आम्ही सांगतो ना. आणि त्यांना तुरुंगात घालणार.
ईडी कुणाला लागला आजपर्यंत? विरोधकांनाच ईडी लागलाय, मग त्या सत्ताधाऱ्यांना का त्यात कोणीच नाही का? हा?
आपण बोलक्या प्रतिक्रिया पाहतोय, सरकारच्या विरोधात प्रतिक्रिया येत आहेत. सर्वसामान्य शेतकरी जे आहेत त्यांना जी ईडीची कारवाई आहे, सीबीची सीबीआयची कारवाई आहे, या कारवाईबाबत ते नाराजी नाराजी व्यक्त करतायत. आणि ज्या ज्या नेत्यांनी पक्ष बदललाय त्यांना नक्कीच त्या सरकारच्या जे धोरणं आहेत त्या त्याबाबत आणि सर्वसामान्य शेतकरी जे आहेत त्यांच्या रोषात सामोरं जाऊ लागू जायला लागू शकतं. आणि अमोल कोल्हे यांच्या बाबत जर आपण पाहिलं तर आपण हा जो शो पाहतोय पहिल्यांदाच अमोल कोल्हे यांच्या कामाबाबत उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय. आपण वास्तव मराठीने अनेक शो केले, परंतु बऱ्याच ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या कामाबाबत नाराजी दिसत होती. मात्र अमोल कोल्हे यांच्या जुन्नरमध्ये अमोल कोल्हे यांना भरभरून प्रतिसाद मिळेल अशीच परिस्थिती दिसते. मात्र याचं कारण असं आहे की शरद पवार जे आहेत, शरद पवारांच्या विचाराला धरून हे शेतकरी त्यांच्यासोबत राहणार असल्याचं दिसतंय. अजूनही शेतकरी आपल्या समवेत आहेत. काय सांगाल तुम्ही सरकारच्या धोरणाबाबत?
काय सगळे भ्रष्टाचारी जमा झाले एक जागी, काय बाकी वेगळं त्याच्यात काय सांगायसारखं आहे?
ते विकास काम काम करतात ना,
विकास कामं नाही, भ्रष्टाचार वाढवितात फक्त.
तुम्ही
त्याच्यात विकास काम म्हणजे फक्त त्याच्यात पैसा कसा भेटेल ते पहिले जाते, आणि जिकडे पैसा भेटेल तिकडेच हे जातात. भ्रष्टाचार कराय जिथे भेटेल त्या बाजूला जातात लोक. आता त्याच्यासाठी निवडून येतात ते फक्त.
पण निवडून लोकच देतात ना त्यांना.
जरी देत होते इथून माग कामासाठी देत होती, पण ते स्वतः असे करतात का आपल्याला कुठे भ्रष्टाचार करता येईल त्या बाजूला जातात ते.
म्हणजे कसं राजकारणी भ्रष्ट राजकारणी भ्रष्टाचार कसे करतात?
त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास नाही राहिला. पूर्ण भ्रष्टाचार आहेत. कसा करतात ते बघायला का आम्हाला काही ईडी नाही, आम्ही ईडी चौकशी करते. ईडीने चौकशी केलं बरोबर उघडं पडतं का नाही?
पण ईडीचं काम चांगलं आहे का?
आता ईडीचं काम चांगलं आहे का नाही हे सरकारच्या हातात असते, ते आपल्या हातात नसते ते.
पण शिंदे सरकारचं काम कसं आहे?
आता अजून त्यांचं कुठं कामच नाही दिसलं. काय काम दिसतं त्यांचं कुठं?
शेतीमालाला बाजारभाव आहे का?
सगळंच पडलं ना. कांद्याचा बाजार निर्यात बंदी केली, कुठून बाजार भेटतात? ऊसाचे बाजार बंद केले, सोयाबीनचा बाजार बंद केला, काय कसला बाजार दिला त्याने? काहीच नाही.
दुधाची कशी स्थिती?
दुधाची परिस्थिती वाईटची, काय वाईट, वाढला बाजार कमी केला त्यांनी.
कोणत्या सरकारच्या काळात चांगला बाजार होता?
मागच्या सरकारच्या काळात चांगला बाजार होता ना.
कोणतं सरकार होतं?
कोणचं होतं इथून ज्याचं असेल ते, म्हणजे ते महायुतीचं सरकार होतं ते.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री ते
हो, त्या टायमाला दुधाला बाजार होता चौतीस रुपये. आता किती आहे?
किती आता?
आता अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस रुपये.
हा, सव्वीसच रुपये.
सव्वीस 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 रुपयाच्या खाली रुपये.
काय सांगाल तुम्ही, सरकारची जी धोरणं आहेत ती शेतकऱ्यांना मान्य आहेत का?
हा मान्य. आता मला एवढं नाही सांगायचं, यांनाच विचारा, सगळं सांगतील.
पण तुम्ही शेतकरी आहे ना,
हा शेतकरी मी, फक्त अडाणी माणूस आहे, मी काय लई
अडाणी जरी असलं तरी तुम्हाला परवडते का शेती?
नाही ना बरोबर.
का नाही परवडत?
मालाला बा पाऊस नाही, मार्केट नाही, मालाला दाना करा त्याला मार्केट नाही, अं, कंता माल केला तर मार्केट नाही.
टोमॅटोला तर चांगली बाजार होती ना मध्ये,
नाही ना, कुठं बाजार होते कुठं?
तीन हजार कॅरेट झालं होतं, तीन हजार रुपयाला.
तीन हजार रुपये कॅरेट झाले तवा, पण माल कमी होते तवा.
काय काय
अहो आठ दिवस कॅरेट वाढवले महिना तुम्ही ते- तीन हजार. अहो, अख्ख्या दहा दहा वर्ष तर पा- पाच वर्ष शेतकऱ्याला मालाला बाजारच नाही हे सरकार आल्यापासून.
तुमचे आमदार सरकारमध्ये आहेत आता, तुमचे आमदार अतुल बेनके सरकारमध्ये आहेत.
हा, अतुल बेनके काय सरकार म्हणजे तिकडे का गुगरे तिकडे उदे उदे अतुल बेनके.
अतुल बेनके सरकारमध्ये त्यांना सांगितलं का तुम्ही कधी?
बेनके साहेबांना तुमची नाराजी सांगितली का?
नाही, नाराजी सांगायचं का आता ते येतात जातात, आपले त्यांचं समाधान जनतेचं समाधान करतात जातात.
आता आता अमोल कोल्हेंना मतदान करू नका असं सांगायला येतील ना ते?
आता ते येणारच आहेत, त्यांचं कार्य ते करणार.
मग त्यांना हे प्रश्न विचार त्यांना विचारणार काही प्रश्न?
नाही ना, त्या प्रश्नाला आता ते काय एवढा वेळ त्यांच्याजवळ आहे कुठं जनतेमध्ये बसायला?
वेळच नाही का?
हा, त्यांना एवढा वेळ कुठे आहे जनतेत बसायला?
बाबा बाबा मग आता कसं आहे, शरद पवारांना जुन्नर तालुका साथ देईल का?
देणारच.
आणि नाही दिलं तर मग
काय मग आम्ही लाकडं बघू.
हा ना. बघा, आपण पाहू शकता या बाबांना एवढा विश्वास आहे, जुन्नर तालुका शरद पवारांना साथ देणारच आणि नाही साथ दिली तर आम्ही लाकडं बघू अशा प्रकारची प्रतिक्रिया देत आहेत. म्हणजे शरद पवारांचं जे काम आहे त्या कामावर शेतकरी समाधानी असल्याचं दिसतंय.
अहो, शेतकऱ्यासाठीच अं, शरद पवार आहे.
शेत
इथून इथून माग शरद पवार होते, पा- प- दहा पाच पाच वर्ष होते त्यांचं विचार. त्या टायमाला शेतकऱ्याला कोणती अडचण आली नाही. कमीत कमी कांद्याला शंभर सव्वाशे रुपये नवीन कांद्याला बाजार असायचे. अहो, हे जुनं सहा सहा महिने कांदा ठेवून याला शंभर सव्वाशेचा बाजार देता येत नाही आणि नुसतं आंदोलन, लोक आंदोलन करतात, हे याच्या फायद्यासाठीच आहे. लोकांचं शेतकऱ्याचं याला काही घेणं देणं नाही. हे सगळे भ्रष्टाचार झाले, हे इकून फक्त इकून घ्यायचं व्यापार व्यापार तत्वाच्या माग असू सो यांना फक्त व्यापाऱ्याचा दोन शब्द व्यापाऱ्याला बोलायचं आणि दहा शब्द शेतकऱ्याला बोलायचं.
अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले का?
नाही, शेतकऱ्याचं आतापर्यंत काय मांडतात, पण ते कसं आहे बा, नाही ना,
अरे बोगदा केला, रस्ता केला, पन्नास कोटी रुपये
शेतकऱ्याचे मांडते ते. कसं आहे, काही लोक असं, काही लोक नसतं, काही माहित नसतं, असं होय ना. सभेमध्ये मानतात ते शेतकऱ्याचे पद हे, पण ते पण कसं शरद पवारच्या विरोधात जर समजा ते गेलं तर आम्हाला शरद पवार म्हणजे बुवा.
बेनके साहेब गेले ना शरद पवारांच्या विरोधात?
नाही, बेनके साहेब कुठे गेले?
ते अजितदादांबरोबर आहेत.
अजितदादा जर गेले असतं मग आम्ही अजितदादाचा पत्ता कटच करणार आहे ना मुळात.
मंचरच्या सभेत आमदार अतुल बेनके म्हणले अजितदादा सच्चा आहे.
अजितदादा कोण?
अतुल बेनके साहेब म्हणले अजितदादा सच्चा आहे.
अजितदादा ते त्यां- त्यांना माहिती सच्चाई आहे का, आम्हाला माहिती सच्चाई आहे का?
आम्हाला नाही सत्य, तो आम्हाला नाही ना सत्य.
तुम्हाला का सच्चा नाही?
नाही ना,
जो गद्दार
आता आम्ही मतदानातून दाखवतो ना त्याला.
मतदान दाखव ना.
अहो, एकामेकाच बापल्याक येते.
हा,
एका घरामध्ये बापही बी उभा, नातूही उभा, बायको उभी, सुनही उभी, काय भानगड काय?
आणि आम्ही कधी उभं राहायचं म्हणा?
आणि आम्हाला चान्स कवा द्यायची?
आता तुम्ही आहे ना पवार साहेबांबरोबर.
पण आम्ही प- पवार साहेबांना सोडून बाजूला जातच शकत नाही.
मग आम्हाला कधी चान्स द्यायचा?
आपण पाहू शकता शेतकऱ्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया. जुन्नर तालुक्यातील खोडद या गावामध्ये आपण होतो आणि या ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या कामाबाबत, शरद पवारांच्या कामाबाबत शेतकरी समाधानी दिसत आहेत. ज्यावेळेस सरकारचे प्रतिनिधी प्रचाराला येतील त्या मतदानामधून त्यांची जागा दाखवून देऊ, अशाच प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, खोडद, जुन्नर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.